इसका कवर मिलेगा क्या?
भेटेल ना शेट कवर. कशामध्ये पाहिजेत? बीएमडब्ल्यू, मर्सिडीज.
ये ना सिक्सटीन प्रो मैक्स का कन्वर्टर दिखा, कन्वर्टर. अरे.
त्याच्यानंतर आपण सिक्स्टीन प्रो मॅक्स घेऊन आलो तरी सेव्हन्टीन प्रो मॅक्स बनवू शकतो. दीड लाख घालवायची गरज नाही. पाचशे या कव्हरला घालवा तुम्ही आणि सतरा प्रो मॅक्स होऊन जाईल.
पाचशे रुपयाचा कवर आहे फक्त ना, सतरा प्रो मॅक्स होईल. कुठल्या कुठल्या मॉडेलमध्ये आहे available?
iPhone iPhone all model.
IPhone thirteen पासून तर सेव्हन्टीन प्रो मॅक्स मध्ये पूर्ण भेटेल.
इसको बिठाओगे क्या? चल मग, ए थांब, बसव त्याला.
ए बस रे.
तुझ्या गौरन रा, तुझ्या पण असतील परत पैसे. किसा चेक कर रे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता मी चाललो केस विलामध्ये, कारण त्यांचा कॉल आलेला वाटते, त्यांच्या शॉपमध्ये स्टॉक आलेला आहे नवीन. तर चला आता जाऊ, त्यांचे एक व्हिडिओ पण बनवायचे आहे आणि मना पण एक कवर पण घ्यायचा आहे. तर चला आता जाऊ, पहिले आपण कवर घेऊ आणि आपण त्यांची व्हिडिओ पण बनवून देऊ. त्याच दुकानातून मी कवर घेणार आहे. तर चला भेटू आपण डायरेक्ट आता तिथं. आता आल्यावर मी केस विलामध्ये, याचा कवर आहे का नाही बघायला. आता बघू, त्याला विचारतो कवर आहे का नाही. भाई, इसका कवर मिलेगा क्या?
भेटेल ना शेट कवर. कशामध्ये पाहिजेत?
हेलो
बीएमडब्ल्यू, मर्सिडीज बघ, मागं पण पुढं पूर्ण आहेत.
हेलो, हाँ.
भारी भारी कवर आणि तुम्हाला पाहिजे असतील तसं भेटतील, कस्टमाइज पण भेटतील करून.
जसे पाहिजे तसे भेटतील.
नहीं आया.
फोन कवर
बघू, यो चांगला वाटतं, यो लावून दाखवा ना.
नहीं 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 आया.
एकदम प्रीमियम क्वालिटी आहे. बीएमडब्ल्यू
कितीला आहे यो?
फोर हंड्रेड ओनली. सगळे प्रिंट्स वगैरे भेटतील आणि मागं पण आहेत. बाकी वॉच वगैरे पाहिजे असतील तर ते पण भेटतील तुला आमच्याकडं.
वॉच पण आहे, लेडीज पण आहे आणि जेंट्स पण आहे.
लेडीज पण आहेत, जेन जेंट्स पण आहेत.
तुम्हाला जसं लागत असतील तसं कवर पण आहे, कवर पण भेटतील तुम्हाला बघायला.
त्याच्यानंतर प्रीमियम कवर पण आहेत सगळे.
आणि लेन्स, लेन्स आहेत का?
पासून लेन्स पण भेटतील दादा तुला.
लेन्स, हा लेन्स पण आहे इथं.
कंपनीमध्ये पाहिजे असतील ब्रँडेड मध्ये तर किंगकॉंग कंपनीमध्ये भेटतील. नॉर्मल मध्ये पाहिजे असतील ते पण भेटतील. त्याच्या अजून वरती पाहिजे असतील तर हे पण भेटतील. ऑल मॉडेल अवेलेबल आहेत.
हे कितीच आहे? याची प्राइस काय आहे?
ही फोर हंड्रेडला आहे, ती एट हंड्रेडला आहे, ती त्याच्यानंतर बाजूला शंभर वाली आहे ती.
वो देखो, ये ना सिक्सटीन प्रो मैक्स का कन्वर्टर दिखा, कन्वर्टर. अरे.
त्याच्यानंतर आपण सिक्स्टीन प्रो मॅक्स घेऊन आलो तरी सेव्हन्टीन प्रो मॅक्स बनवू शकतो. दीड लाख घालवायची गरज नाही. पाचशे या कव्हरला घालवा तुम्ही आणि सतरा प्रो मॅक्स होऊन जाईल.
पाचशे रुपयाचा कवर आहे फक्त ना, सतरा प्रो मॅक्स होईल. कुठल्या कुठल्या मॉडेलमध्ये आहे available?
iPhone iPhone all model.
IPhone thirteen पासून तर सेव्हन्टीन प्रो मॅक्स मध्ये पूर्ण भेटेल.
आयफोन थर्टीन प्रो पासून तर सेवन सिक्स्टीन प्रो पर्यंत सर्व याच्यात भेटेल तुम्हाला. कुठला पाहिजे तो घेऊ शकता इथं. आणि अँड्रॉइडचं पण कवर भेटतात का?
ऑल ऑल मॉडेल अवेलेबल.
अँड्रॉइडचं पण कवर भेटतात. आणि माझं नाव सांगितलं तर एक्स्ट्रा टेन पर्सेंट डिस्काउंट पण देतील तुम्हाला. यावी यांच्या इथं या केस केस विलामध्ये व्हिजिट द्या तुम्ही एकदा, बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
Carry bag निकाल.
तुम्ही काही ना काही घेसाल.
पेज फॉलो करा दो.
आणि यांच्या पेजला फॉलो करा. बघा इथं स्कॅनर दिलेला आहे, केस villa two seven two three, follow करून ठेवा. तुम्हाला नवीन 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 प्रोडक्ट आणि काय कव्हर केस बीस
गर्ल्स मध्ये हवं
लेडीज का दिखा दो यार.
सगळं भेटतील. लेडीज मध्ये पण भेटतील तुम्हाला, जसा जसा लागेल तसा भेटतील. बघा कव्हर बघा कसं क्वालिटीच्या, जसे तुम्हाला रेट पाहिजे असतील तसे रेट मध्ये भेटतील. नॉर्मल साधे हजार पंधराशे वाले जसे लागतील तसे भेटतील तुम्हाला इथं. विजिट करा, विजिट करा एकदा बघा. पॉवर बँक पण आहे सगळा इथं. चला निघतो आता. मिनी घेतला यो यो घेतला मिनी एक चारशे रुपयाचा सांगते.
हा
माझं नाव सांगून आले तर एक्स्ट्रा टेन पर्सेंट डिस्काउंट पण भेटेल तुम्हाला.
जरा ना साईड
बघा कशी पिवली लाईट कडक दिसतो ना.
इधर है
जरा केसांची वाट लागले बस तेवढाच. बघू कंचा पट्टे बोल तुला. हे तो बूटवाला जाऊ का? बूटवाला बूटवाला पण आहे यांच्या जवळ.
ना युनिक कवर आहे ना शुभम.
हे बघ बूट कडक. ते नको जेव, थांब, खोलू करू पण नको, खोलू पण नको, ते नाही देणार.
ठीक आहे. चांगला ब्लॉग तर आमच्या पेजला पण मार्क आहे.
यो खालशा तोरशीला.
ही ही यो ही या या कवर आहे. ए ए भाई, या कवर आहे ना,
हम्म काय वन फिफ्टी वन
कवर सगळं लावून का
सगळ्यांना फक्त ओनली आयफोन आयफोन.
नाही, यो सगळं ला- लावून.
हा तो पण भेटेल.
हा बस येता टेन्शन नाही.
येतो का येते आज जे नाही वो नाही चाहिए, उसने ऐसा ही लगाया. आता यो घेता हो बीएमडब्ल्यू चा. काय रे दाखव यो कसा आहे बघा, भारी वाटते ना. याच्याबरोबर ती पिन पिन तर मेन आहे, लावून फिरन. भाईला घ्यायचा आहे फिफ्टीन प्रो मॅक्स, कडक ना. फिफ्टीन प्रो मॅक्स का फोर्टीन प्रो मॅक्स देते?
फिफ्टीन आहे ना.
कलर वर्षा समजते भाई फिफ्टीन है तो. ये फोल्ड वाला दिखाओ ना इसको, बघून जे एकदा तुझ्या ठीक बरोबर आहे. घेतला ना बाईनी, थंबनेलला टकते ना आता. कॉंग्रॅच्युलेशन मोहित देणार ना रे वाटते फोल्ड.
बनवून द्या.
तिने आता फिफ्टीन प्रो मॅक्स बघला ना, आता त्याचा कव्हर बघायला आले मोबाईल घ्यायच्या आधीच.
तसं नको येऊ. दुकानाचा बोर्ड घे, आतमध्ये घे सगळं सांग.
नंबर पण घेतला आता त्यावेळी आमचा यश पण देते, त्या- यश पण नंबर देते आता त्यांना.
Shubham Patil ना.
हा.
ये इसका है ना भाई का?
अरे उसका वायर Light है ये.
हाँ मेरा है, Shubham Patil.
इसमें लगेगा ना ये इसका पावर
आईपैड में दिखा ना तेरा क्या?
नहीं ना लगेगा वो, पर लगता तो लगा देता ना मेरे को.
यश पाटील.
उसका गोल पिन है.
बोल उसमें रहेगा ना बारह का नहीं कहते.
यशने पण नंबर दिला त्यांचा. चलो
उसको वो दिखा ना, लाइट दिखाने का ना ये नहीं ना लगना.
चलो बाय. आता निघलो घरी जायला. यो घेतला एक मी, चारशे रुपयाचा आहे, मला डिस्काउंट पण दिला त्यावेळी. तुम्ही पण या, तुम्हाला पण टेन पर्सेंट डिस्काउंट भेटेल याच्यावर. तर चला भाई, घोड्यावर बसायचा कवर. कितना बेचने के लिए कितना और कितना मतलब कितना किधर से राउंड?
कितना दोगे भैया? ए तुमच्या आईची चला.
हाँ किधर से? हाँ इसको बिठाओगे क्या? चल मग ए थांब, बसव त्याला.
ए बस रे यश.
आता आम्ही चाललो शिकंजी पिवाला. यश घेतले शिकंजी पिवाला. तर चला आता शिकंजी पिऊ, चाव मारू, चार पाच दिवस तरी पिते. यशने देवाला घेतले ना मग.
बरफ दे, देगा तो भी चले.
भैया चार पाच बनवल्या तरी चालतील, आपला शेट पैसे देणार.
यश हो.
शेट वो पक्का पैसा आले आता.
अडीचशे रुपयाचा चिकन पिऊ ना.
हा भाई अडीचशे रुपयान. तुझ्या गौरन रा, तुझ्या पण असतील परत पैसे. किसा चक्कर रे याचं.
हा ब्लॉगर ब्लॉग चालू गेले आहे. करता. अरे यो ब्लॉगर ना यावेळी की दाखव.
आता यशने आम्हाला शिकंजी पातली ना, आता आम्ही चाललो घरी. यांना पहिले सोडतो, आम्ही पण जातो घरी. चला, भेटू आता आपण घरी. आता आलो मी केसविला मधून घरी. तुम्ही पण तिथं व्हिजिट देऊ शकता, तिथं भरपूर युनिक युनिक स्टॉक आलेला आहे आणि प्लस सेव्हन्टीन प्रो मॅक्सचा कन्व्हर्टेड कव्हर पण आलेला आहे. चला तर आजचा ब्लॉग इथं एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.